नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे उन्हाळा विशेष फ्रुट कस्टर्ड. तर काय आहे ना, भरपूर गरमी चालू झालेली आहे, उन्हाचे दिवस चालू झालेले आहेत. तर शरीरामध्ये थंडावा निर्माण होण्यासाठी आज आपण ना मस्तपैकी फळांचा छान असा एक कस्टर्ड तयार करणार आहोत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे ना मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. तर हे दूध आहे ना मी आता गरम करण्यासाठी ठेवणार आहे. तर त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यावर घालत आहे 1 लिटर दूध. तर आता या दुधाला ना छान अशी उकळी काढून घेणार आहे. तर मंद गॅसवर दूध आहे ना उकळायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत ना इथे कस्टर्ड तयार करून घेऊ. तर इथे एका वाटीमध्ये 4 चमचे आहेत ना कस्टर्ड पावडर घेतलेली आहे आणि कस्टर्ड पावडर आहे ना व्हॅनिला फ्लेवरचं घेतलेला आहे. तुम्हाला कुठला आवडला तर तो तुम्ही घेतलात तरीही चालेल. तर यामध्ये घालत आहे 2 पळी दूध आणि दूध आहे ना मी जे गरम करून घेत आहे तेच घातलेलं आहे. आता छान आहे ना कस्टर्ड पावडर एकजीव असं प्लेन करून घ्यायचं आहे, गुठळ्या न होऊ देता. तर पहा मस्त असं दुधामध्ये एकजीव झालेलं आहे. तर आता आहे ना दूध बघून घेऊ, दुधाला उकळी आलेली आहे का. तर पहा दूध आहे ना छान आता उकळत आलेलं आहे. तर सुरुवातीला कस्टर्ड पावडर आहे ना दुधामध्ये मिक्स करून घ्यायच्या वेळेस गॅस आहे ना मी मध्यमच ठेवलेला होता, आता मोठा करून घेतलेला आहे आणि ना दुधाला देखील छान अशी उकळी निघालेली आहे. तर आता गॅस आहे ना कमी करून घेते आणि यामध्ये घालत आहे साखर. तर साखर आहे ना 1 लिटर दुधासाठी 1 वाटी साखर योग्य प्रमाण आहे, पण मला कमी गोड हवा आहे म्हणून मी अर्ध्या वाटीपेक्षा थोडीशी जास्त अशी घेतलेली आहे. तर साखरेचं प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे ना मी फक्त साखर विरघळूनच घेतलेली आहे. तर आता गॅस ना कमी करून घेतलेला आहे आणि दुधामध्ये ना आता कस्टर्ड पावडरचं जे बॅटर तयार करून घेतलेलं होतं ना ते घालते आणि बॅटर घातल्याच्या नंतर छान एकसारखं मिक्स करून घेणार आहे. तर ही कस्टर्ड पावडर आहे ना तुम्हाला मार्केटमध्ये सहज भेटेल. तर एकसारखं 2 ते 3 मिनिटं मिक्स करून घेतल्याच्या नंतर आता मी गॅस बंद करून घेते. तर पहा कस्टर्ड आहे ना असं छान तयार झालेलं आहे, अजिबात गाठी राहिलेल्या नाहीत. तर आता हे बॅटर आहे ना मी थंड करून घेणार आहे. तर गॅस बंद करून घेते आणि आता बॅटर आहे ना थंड झालेलं आहे. तर अशा पद्धतीचं एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये घालत आहे अर्धी वाटी हिरवे द्राक्ष आणि अर्धी वाटी ना काळे द्राक्ष घेतलेले आहेत. तुम्ही फ्रूट आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही घेऊ शकता. तर इथे ना मी घेतले आहेत अर्धी वाटी डाळिंब, 1 वाटी सफरचंद आणि 1 वाटी आहे ना केळी घेतलेली आहे. तर तयार करून घेतलेलं कस्टर्ड आहे ना ते मी फळांमध्ये घालत आहे. तर मला भांडं आहे ना थोडं कमी पडलेलं आहे, छोटं झालेलं आहे म्हणून मी ना मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. तर पहा सर्व कस्टर्ड मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर कस्टर्ड आहे ना तयार झालेला आहे. तर फ्रीजमध्ये 2 ते 3 तासासाठी ठेवून देणार आहे, म्हणजे थंडगार असं कस्टर्ड खाण्यासाठी छान वाटतं. तर पहा 2 ते 3 तासानंतर छान असं कस्टर्ड तयार झालेलं आहे, एकदम थंडगार. आणि तुम्ही ना कुठलेही फळं तुमच्या आवडीनुसार तर यामध्ये घालू शकता. तर उन्हाळ्यामध्ये पटकन तयार होणारं झटकीपट आणि फळांचं फ्रूट कस्टर्ड तयार झालेलं आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.